सर्वात प्रथम तर सर्वांना नमस्कार. Marathi story corner चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ यांचा यांच्या तारक मंत्राचा अर्थ पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द उच्चारताच एक वेगळी ऊर्जा संचारते. तसेच तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचे हे वाक्य मनाला किती धीर देणारे आहे हे स्वामी भक्तच समजू शकतात. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या लीला आपण सर्वजण जाणतो. स्वामींची सेवा करायची म्हणजे डोळ्यासमोर सर्वात प्रथम येतो तो म्हणजे त्यांचा तारक मंत्र. हा मंत्र तारक हा तारक मंत्र इतका जादुई आहे की याचा अर्थ जाणून जर कोणी मनापासून पाठ केला तर त्याला स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, ही पक्की गोष्ट आहे. चला तर मग तारक मंत्राचा विषयी विषयी आज आपण जाणून घेऊयात. तारक मंत्र हा शब्दातच त्याचा अर्थ आणि महत्त्व दडलं आहे. तारक म्हणजे तारणारा आणि मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो. म्हणूनच या मंत्राला स्वामी समर्थ तारक मंत्र असे म्हणतात. तारक मंत्राविषयी आपणा सर्वांनाच खूप काही माहिती आहे. स्वामी समर्थ तारक मंत्र, कारण स्वामी असे आहेत जे भक्तांच्या हाकेला सदैव धावून जातात, संकटकाळी पाठीशी उभे राहतात. त्यामुळे संकटकाळी पाठीशी उभे राहतात, त्यामुळे या मंत्रात स्वामींची महिमा सांगितली आहे. तुम्ही जर स्वामींची भक्ती करत असाल तर काय करायला हवे हे सुद्धा या मंत्रात सांगितले आहे. पाहूयात मग या तारक मंत्राचा अर्थ काय आहे ते. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर याचा अर्थ तारक मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये निशंक हो निर्भय हो मना रे असे म्हटले आहे. याचा अर्थ स्वामींची भक्ती करताना तुम्हाला मनात कोणतीही शंका न ठेवता अगदी मनातील भीती दूर करून त्यांना समर्पित व्हायचे आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य मनात इतका विश्वास निर्माण करतो की काय सांगावे.
स्वामी आहे तर सगळं काय काही आहे असे वाटते. विश्वास निर्माण करणारे वाक्य आहे. भक्ताने स्वामींची सेवा करताना इतके ध्यानात ठेवले पाहिजे की आपल्या स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू शकतात. भक्ताने स्वामींची सेवा करताना एवढे मनात ठेवले पाहिजे की स्वामी आप असतील तर आपल्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना ना काळ ना दे नेई त्याला, परलोकीही ना भीती त्याला. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, परलोकी हा भीती त्याला. या मन तारक मंत्राच्या दुसऱ्या कडव्यात सांगितले आहे की स्वामी जर तुमच्यासाठी तुमच्या पाठी आहेत, त्यांची साथ तुम्हाला आहे, तर घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामीसोबत असताना यमाला देखील पाठ फिरवावी लागते, ही त्यांची ताकद आहे. स्वामींच्या आज्ञेविना काळ देखील तुम्हाला काही करू शकणार नाही शकत नाही. आणि केवळ भूतलावरच नाही तर परलोकी देखील स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत. स्वामींच्या आज्ञेविना काहीच नाही. स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. उगाची भीतोसी भय हे. तर तिसऱ्या कडव्यात सांगितले आहे की अरे तू घाबरतोस कशाला, कारण तुझ्याजवळ तर तुझ्याजवळ तर स्वामी शक्ती आहे. जन्म मृत्यू ज्यांच्या अधीन आहे आहेत ते ब्रह्मांड नायक स्वामी तुझे आहेत. तू त्यांचा प्रिय भक्त आहेस, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामींची आपल्या भक्ताप्रती असलेली माया यातून दिसून येते. ते ब्रह्मांड नायक आहेत. तसेच तो भक्त खऱ्या श्रद्धेने देवाला पूजतो, मनेभावे सेवा करतो, त्याच्या पाठीशी देव सदैव उभा राहतो. याचीच प्रचिती या कडव्यातून येते. पवित्र मनाने आणि निर्मळ भावाने श्रद्धेसहित सेवा करणारा करणाराच खरा स्वामी भक्त असतो. स्वामी अशा भक्तांना नेहमी साथ देतात, त्यांना संकटकाळी आपला हात देतात. त्यामुळे नु निस्वार्थ भावाने भक्ती करावी.
तसेच पंचमहाभूते, ब्रह्मांड म्हणजे काय तर या सर्वात आपले आज स्वामीच आहेत. स्वामींच्या नामजपाने तुमची वाईट कर्मे नाहीशी होतात. त्यांच्या सेवेने भक्तीचे फळ तुम्हाला निश्चित मिळते. मनोभावे केलेल्या सेवेने स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. स्वामींनी एकदा का आपल्या भक्तांचा हात धरला तर तो कधीच सोडत नाहीत. स्वामींच्या नामजपाने तुमची सर्व वाईट कर्मे केलेली असतात ती नष्ट होतात. त्यांच्या सेवेचे भक्त भक्तीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा तारक मंत्राचा अर्थ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा.